ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी कोरादेश पुरुष निरंकार आदेश जय माता भगवती पारे सकल जगत हर हर महादेव शिव शंभो. जे पण साधक साध्वी माझे व्हिडिओ बघतात त्यांनी ध्यानपूर्वक ऐका. आज मी हे सांगणार आहे की हनुमानाची मूर्ती स्थापन कशी करतात आणि कोणी केली पाहिजे, कशी केली पाहिजे, कसं नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. हनुमानाची मूर्ती स्थापन ज्या ठिकाणी ज्या गावात करायचं असेल तर त्या गावामध्ये कधी पण हे बघायचं, त्या गावामध्ये त्या आसपासच्या एरियामध्ये किंवा त्या सोसायटीमध्ये ह्या गोष्ट हे बघायचं की आत्ता नवीन लग्न झालेलं जोडपं कोण आहे, जेणेकरून ते लग्न होऊन फक्त अंगावरची हळदसुद्धा त्यांची निघाली नाही आहे किंवा काय नाही, सात आठ दिवस झालेले किंवा पाच दिवस झालेले आहेत किंवा एकवीस दिवसाच्या आतले, किती एकवीस दिवसाच्या आतले, जर एकवीस दिवसाच्या आतले नसतील किंवा काय नसतील तर त्या टायमाला काय करायचं, नवीन जोडपं बघायचं की ज्यांना मुलं पण झालेले नाही आणि काही नाही, तर त्यांनी काय करायचं, तर त्या दोन्ही नवरा बायकोंना काय एकवीस दिवसाचं किंवा एक्केचाळीस दिवसाचं उपवास धरायला लावायचं. उपवास धरताना त्या दोन्ही नवरा बायकोनी राम सीते मातेचं नामस्मरण करायचं असतं. काय करायचं असतं? राम सीता मातेचं नामस्मरण करायचं असतं, हे लक्षात ठेवा. मग आता तिथं आता ओरिजिनलमध्ये प्राप्ती ज्या वेळेस आता समजा की आपल्याला तिथं हनुमानाची स्थापन करायची, खरंच की ते हनुमान जागृत झालं पाहिजे आणि खरंच त्याच्यामध्ये दिव्यशक्ती आली पाहिजे, खरंच सर्व सर्वस्व गुण हनुमंत त्याच्यामध्ये रूप प्रकट झालं पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं असतं लक्षात ठेवा. जर खरीच जर तुम्हाला ओरिजिनलमध्ये हनुमंताची स्थापना करायची असेल तर मार्बलची बिर्बलची कुठल्याही प्रकारची मूर्ती आणू नका किंवा कुरणाचे कुठले पण मूर्ती आणू नका. आणलं तर काळ्या पाषाणाचा जो दगड असतो तेच असलं पाहिजे. पण त्याच्यापेक्षा सगळ्यात भारी काळ्या पाषाणाचं डोंगरामध्ये ना उघड्यावरती ना गोल मोठे मोठे दगड असतात, ते दगड घेऊन यायचे कधी पण, का की त्या दगडावरती ऊन, वारा, पाऊस, बरेचसे योग, नक्षत्र, ग्रहण हे सर्व त्याच्यावरती पडलेलं असतं. ग्रहणाचे काळ वगैरे सर्व सर्व पडलेलं असतं त्याच्यात. आणि त्यांनी तो पूर्ण आकाशगंगानी अभिषेक असतो आणि सर्व द्रोण तारे दिव्य दिव्य ऊर्जा त्याच्यावरती पडलेले असतात, लक्षात ठेवा. त्यावेळेस तो तिथून त्या दगडाची तिथं त्या दोन्ही नवरा बायकोंना पूजा करायला लावायचं आणि तिथं ज्या डोंगरातनं आपण तिथं उचलतोय त्या ठिकाणी त्या डोंगरातलं तिथं नारळ वगैरे एक निंबू आणि अकरा अगरबत्ती तिथं लावायचं आणि तिथं सांगायचं, तिथं फक्त सांगायचं की वनदेवी तिथं असू किंवा वनदेवी नसल्यानंतरून तिथं फक्त जर तुम्हाला कोणी चांगले गुरुजन असेल किंवा चांगले तपस्वी गुरुच्या सानिध्यामध्ये ते दोघं जण असतील दाम्पत्य, तर त्यांनी फक्त बोलायचे गुरु आदेश आहे आणि आम्हाला hanumanjiची स्थापना करायची, त्याच्यासाठी आम्हाला हे दगड घेऊन जायचे. मग त्यावेळेस तिथं त्याची पूजा वगैरे करून तिथं नारळ फोडून त्याच्यावरती सो सोडायचा. मग तो एक नारळ सेपरेट, निंबू आणि नारळ आणि हळदी कुंकू सेपरेट तो डोंगरातला तो बाजूला तिथं देऊन टाकायचा. ते करायचं. ते झाल्यानंतरून गाडी आणायची, गाडीतनं तिथून ते घेऊन जायचं. आणि जो आहे टापकर, तो टापकर पण असा बघायचा की दोघं जण नवरा बायको टापकर असला पाहिजे, सिंगल टापकर बघायचा नाही. मग त्या ठिकाणी काय करायचं की तो जो टापकर तिथं बघितला तर त्या टापकरांना जो नवरा बायको आहे त्यांना ते घडवायला लावायचं मारुती. तिथं मारुती तिथं त्यांनी घडवला, hanuman जर त्यांनी चांगला घडवला, घडवल्यानंतरून तो परत त्या त्या दिवसापासून तर यांची उपासना चालू असते. तर एक्केचाळीस दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं किंवा अकरा दिवसाचंही तुम्ही करू शकता दाम्पत्याने, काय नवीन जोडपणी. मग त्यांनी काय करायचंय की राम सीता मातेचं यज्ञ, राम सीता मातेचं ते हवनकुंडामध्ये त्यांनी आहुती द्यायचे किंवा त्यांनी नामस्मरण करायचे. तेवढ्या दिवसामध्ये सतत त्यांच्या अंतःकरणामध्ये राम सीते मातेचं नामस्मरण असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस जे दोन दाम्पत्य त्यांची स्थापना करणार आहे किंवा काय नाही, त्यांनी त्या टायमाला उपासना धरायची. त्यांनी तिथं मारुतीचं एकही नामस्मरण करायचं नाही, फक्त राम सीता मातेचं त्यांनी नाम नामस्मरण करायचे. मग त्याच्यामध्ये जे कोणी अकरा ब्राह्मण असतील किंवा सात ब्राह्मण असतील किंवा पाच ब्राह्मण असतील, सात किंवा पाच ब्राह्मण किंवा अकरा ब्राह्मण किंवा एकवीस ब्राह्मण, त्यांना आणून तिथं जर त्यांनी अकरा दिवसाची उपासना केली असेल तर अकरा दिवस महायज्ञ चालला पाहिजे तो. लक्षात ठेवा, किती दिवस? अकरा दिवस. मग अकरा दिवसामध्ये तुम्ही जर त्रिकाल ठेवत असाल तर त्रिकाल पाच ब्राह्मण असतील तर पाच ब्राह्मण यांना ब्राह्मण वगैरे ते तिथं बोलून त्यांचं ते ठेवायचं. पण ते प्रत्येक ब्राह्मणांना नवीन वस्त्र वगैरे असलं पाहिजे दिलेलं, दान केलेलं त्या टायमाला. त्यांना ते महारुद्र यज्ञ करायला लावायचं. कुणाचं? महारुद्र यज्ञ, हनुमानचं रुद्रयज्ञ करायला लावायचं. हनुमानचे तिथं यज्ञ करायला लावायचे. हनुमानचे यज्ञ करण्याच्या अगोदर त्यांनी त्या ब्राह्मणांना अंजनी मातेकडनं आज्ञा घेऊन तो यज्ञ करायला लावायचा. सूर्यदेव सूर्यदेव वगैरे यांना त्या सर्वांना ब्राह्मण लोकांना माहिती आहे की सर्व ग्रामदैवत वगैरे घेऊन कसं ते करायचं त्या टायमाला ते ते यज्ञ करतात. तो त्यांना ते फक्त यज्ञ करायला लावायचं ब्राह्मण लोकांना तो यज्ञ. मग तो अकरा दिवस तुम्ही यज्ञ ठेवा किंवा एक्केचाळीस दिवस यज्ञ ठेवा, त्या यज्ञ ठेवताच्या तेवढ्या काळामध्ये तुम्हाला अन्नदान असलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरातनं करा किंवा काय करा, त्या गावातनं तेवढ्या दिवसासाठी अन्नदान असलं पाहिजे, अन्नदान पण करायचा आणि तो महायज्ञ करत राहायचा.
तो यज्ञ झाल्यानंतर त्या यज्ञामध्ये आणि त्या यज्ञामध्ये नवरा बायको तिथं बसलेच पाहिजे, ज्यांनी उपास धरले ते बसलेच पाहिजे असं नाही आहे. त्यांचं त्यांचं नामस्मरण चालू आहे आणि त्यांचं ते त्यांच्या घरामध्ये आहेत किंवा त्यांच्या कुठल्या कामामध्ये आहेत किंवा काय ते काम करतात, फक्त त्यांचं अंतःकरणामध्ये ते नामस्मरण असलं चालू पाहिजे. त्या काळामध्ये त्या दोन्ही नवरा बायकोनी ब्रह्मचार्याचं पालन केलं पाहिजे आणि त्या टायमाला त्या काळामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे माहिती का, कुठलेच विचार कुठलेच म्हणजे दुर्बुद्धी सूचन असलं कुठलेच विचार आणायचं नाही. फक्त त्या टायमाला राम सीता मातेचं त्यांनी नामस्मरण करायचे. राम सीता मातेचं त्यांनी त्या टायमाला ना रामस्मरण केल्यानंतरून आणि अकरा दिवसाचे असो किंवा एकवीस दिवसाचे असो किंवा एकेचाळीस दिवसाचे जे ब्राह्मणांचे रुद्र महारुद्र यज्ञ झालं ते ग्रामदैवतपासून सर्व ते यज्ञ तिथं झाले की त्या टायमाला त्या टायमाला करायचं का की आज समजायचं की आपल्याला उद्या त्याची स्थापना करायची आहे, उद्या त्याची स्थापना करायची आहे असं कळलं किंवा त्याच्या पाच दिवस अगोदर पिवळे तांदूळ करायचेत, पिवळे तांदूळ करायचेत आणि त्या गाव शिवाऱ्यामध्ये जे जेवढे जेवढे ठिकाणी मंदिर असतील, देव दैवत असतील त्या ठिकाणी जायचे. त्या ठिकाणी त्या दोन्ही दाम्पत्यांनी आणि सर्व देवी दैवतांना अगरबत्ती वगैरे तिथं लावून पूजायचे आणि प्रत्येकांजवळ त्या पिवळं तांदूळ तिथं ठेवून द्यायचे. ते पिवळं तांदूळ पिवळं तांदूळ तिथं ठेवायचे त्यांना आणि त्यांना हे सांगायचे की तिथं हनुमानंताची मूर्तीची स्थापना ह्या गाव शिवाऱ्यामध्ये करायचे. तर सर्व देवांना हात जोडून विनंती आहे दैवतांना, त्यांनी त्या कार्यात येऊन सहभाग घेणे. मग मग तसं बोलायचं आहे तिथं ज्या ज्या देवापाशी असेल त्या दोन दाम्पत्यांनी तसं बोलायचं. तसं बोलल्यानंतरून त्यांना ते देऊन टाकलं की आता जिथं मूर्ती घडवायला टाकली तिथं मूर्ती पूर्ण झालेली आहे. तर त्यावेळेस करायचं काय की जे दोन नवरा बायको जे टापकर होते त्यांना नवीन वस्त्र आणि जे पण त्यांची मोल मजुरी असेल ती सर्व त्यांना तिथं देऊन टाकायचे. नवीन वस्त्र वटी वगैरे त्यांचं भरायचे, टावेल टोपीचं काय त्यांना मान द्यायचा असेल तो द्यायचा आहे, नारळ वगैरे काय चुळी खानानी सोळा शिंगार वगैरे काय द्यायचं ते त्या दोन्ही नवरा बायकोंचं तिथं ते देऊन टाकायचे. ते देऊन टाकल्यानंतरून तिथून ते आणलं आणलं की तुम्हाला गावात वगैरे आणायचं नाही आहे. तिथून जसं आणलं की तुम्हाला शिवावरती घेऊन जायचं आहे. शिवावरती शिवावरती जी देवी असन आपल्या गाव गाव शिवावरची देवी, गाव देवी शिवावरची जी देवी असन त्या ठिकाणी, गावचं गणेशची जिथं मूर्ती असन तिथं, मशानाच्या ठिकाणी जिथं वेताळ वगैरे असन तिथून फक्त मिरवणूक काढून आणायची. सर्वी करणं सर्वी करणं तिथून ती मिरवणूक काढून आणली. तिथून आणल्यानंतरून मग ज्या ठिकाणी स्थापना करणार आहे त्या ठिकाणी स्थापना करताना तिथं ब्राह्मणांचं यज्ञ झाल्यानंतरून ब्राह्मणांनी ते दोन जे आहेत नवीन जोडपं लग्न झालेलं, त्यांनी ज्यांनी उपासना वगैरे केलेली आहे किंवा काय नवीन जोडपं ज्यांनी लग्न झालेलं आहे त्यांच्या हातांनी ती मूर्ती स्थापन करून घ्यायची.
त्या मंदिरामध्ये तुम्ही बसवताय तर मंदिरामध्ये कुठं बसवताय तुम तुमचा वैयक्तिक प्रश्न. त्या ठिकाणी त्या पद्धतीने hanumanची मूर्तीची स्थापना तिथं करायची. मूर्तीची स्थापना तिथं त्या पद्धतीने तिथं ते केल्यानंतर आता तिथं करताना सुद्धा ज्या वेळेस तुम्ही तिथं ते करणार आहे, त्याचे त्याचं जे ठिकाण आहे त्याचं ब्रह्मचारीचं रूप आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याचं बालब्रह्मचारीचं रूप आहे. तर तर त्याचं जे आहे ना तिथं जे पण आसन त्याचं आभूषण वगैरे जे पण आसन, जे वस्त्र वगैरे आहेत किंवा काय नाही, ते तिथं खाली काय करायचं माहिती आहे का, एक ज्या ठिकाणी त्याला ठेवता ते किंवा तिथं काय नाही, तिथं साक्षात विधिविधानद्वारे त्याचे काही वस्त्र वगैरे किंवा त्याचा जो बालरूप योगीचा जो त्याचा रूप आहे त्या रूपाचं तुम्ही त्याचं कमंडल कमंडल वगैरे त्याचं ठेवू शकता, कुबडी ठेवू शकता त्याचं तिथं काय ते सर्व तिथं तुम्ही त्याचं ठेवू शकता. काय आता hanumanजीचे जे रूप आहेत हे वेगळे वेगळे रूप आहेत. आता तिथं तुम्ही कुठल्या रूपाची करताय पूजा, जर तुम्ही पंचमुखी पंचमुखी हनुमानच्या रूपाची पूजा करताय तर ते सर्व वेगळं विधान आहे सर्व, का की प्रत्येक तोंडात प्रत्येक वेगळं वेगळं त्यांचं तोंड आहे, त्या पद्धतीने तुम्हाला त्यांना तिथं तसं ठेवलं पाहिजे. काय मग ज्या वेळेस तुम्ही त्यांची तिथं मूर्ती बसवणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तिथं मूर्ती बसवणार आहे, मग त्या तिथं ठिकाणी खाली खड्डा खोदून आहे ना तुम्हाला पाच प्रकारचे जे धातू आहे तिथं दान करायचे, सोनं चांदी वगैरे जे पण आहे ते तुम्हाला तिथं दान करायचं आहे. मग त्याच्या अगोदर एक जो असतो अखंड उभा कळस जो आहे तो कळस तिथं ठेवायचा आहे. तो त्या कळसामध्ये आहे ना धान्य ठेवायच्यात, का की तिथं सगळ्या गोष्टी समजून ठेवा. मग तुम्ही त्याच्यामध्ये अखंड तांदूळ ठेवू शकता. काय ठेवू शकता? अखंड तांदूळ. अखंड तांदूळ तिथं तुम्ही ठेवलात किंवा काय नाही, जर त्याचं पंचमुखी असेल तर त्याचं पंचमुखीचे वेगळे वेगळे रूप आहेत आणि वेगळे वेगळे अवतार आहेत आणि वेगळं वेगळं त्याचं तिथं काय गोष्टी ठेवावं लागणार आहे. आणि फक्त समजा की आता तुम्ही एकच ठेवता की दक्षिणमुखी, दक्षिणमुखी ठेवलं की त्याचा जो दक्षिण जो मुख आहे तो विकराळ रूप आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. मग त्या अनुसार तुम्ही ठरवा, तुम्हाला तिथं स त्याचं जे सतगुण तुम्ही रूप तिथं ठेवताय की तमगुण रूप तिथं ठेवताय. मग त्याप्रमाणे जर तुम्हाला सतगुणच ठेवायचं तिथं रूप त्याचं, तर त्यावेळेस तिथं काय करायचं, तो कळस मांडायचा, त्याच्यामध्ये हळकून सुपारी वगैरे त्याच्यामध्ये टाकायचा काय, आणि एक रुपया त्याच्यामध्ये टाकायचा जामीन. आणि जो खाली जो कळसाचे जो खाली आहे पाच प्रकारचे जे धातू आहेत ते टाकायचं त्याच्यामध्ये, हं? पाच प्रकारचे धातू मग त्याच्यामध्ये सोनं चांदी पण असलं पाहिजे, ते त्याच्यामध्ये गाडायचं आणि त्याच्यावरती त्या मूर्तीची स्थापना तुम्ही करायची. मग त्याच्यावरतीचे मग काय करायचं, जिथं ज्यावेळेस ते ठेवणार आहे त्या टायमाला जे दोघं जण दाम्पत्य आहेत राम सीता माता, त्यावेळेस त्यांची ज्यांनी त्या दोन दाम्पत्यांनी उपासना केली त्यांनी फक्त तिथं हात लावायचा आहे आणि तिथं तो हात लावून तिथं फक्त स्थापना करून द्यायचं आहे. स्थापना करून तिथं झाल्यानंतरून त्याच दोघं दाम्पत्यांनी त्या hanumanjiच्या मूर्तीची पूजा जी असते, पंचअमृत वगैरे जे पण पंचामृत वगैरे आहेत किंवा पाच प्रकारचे फुलं आहेत किंवा पाच प्रकारचे वनस्पती आहेत किंवा काय जशा पद्धतीने किंवा पाच प्रकारचे फु वनस्पतींचं रसायन आहे किंवा काय आहे, ह्या पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला तिथं स्नान घालायचे त्या पद्धतीने तुमची जशी आहे इच्छा त्या पद्धतीने तुम्ही आंघोळ वगैरे घालू शकता, चंदनाचा लेप देऊ शकता, त्याला चंदनाचा लेप देऊन सुद्धा आंघोळ घालू शकता तुम्ही, त्या पद्धतीने करायचं. मग त्यावेळेस त्या पद्धतीने फक्त त्या दोघांनी नी राम सीता मातेचं नामस्मरण करून सुरुवातीला त्यांनी ते अभिषेक वगैरे घालायचे, तिथं अभिषेक पाणी वाटाय. मग त्याच्यानंतर बाकीच्या ग्रामस्थांना येऊन तिथं पाणी वाटायचं असन, त्यांना आंघोळ घालायचं असन, बाकीच्या ब्राह्मणांना तिथं हे करायचं असन किंवा काय नाही. आणि जर दुसरे दो-, दोन दाम्पत्य ते करण्याच्या ऐवजी जर ब्राह्मणच दाम्पत्य असं उपासना धरून अकरा दिवसाची असो किंवा एकवीस दिवसाची किंवा एकेचाळीस दिवसाची उपासना वगैरे करून जर ते करत असेल किंवा काय नाही आणि ब्रह्मचार्याचं पालन करत असेल पूर्णपणे एकनिष्ठाने भक्तिभावाने, तर ते दोघंही दाम्पत्य ते गोष्टी करू शकतात. पण ओरिजिनल स्थापना अशीच असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. काय किंवा तुम्ही जासान आणसान ब्राह्मण कुणी कुठला प्रसिद्ध ब्राह्मण आणसान, तुम्ही म्हणसान त्यांनी वेद बोलले किंवा काय बोलले, तुम्ही तिथं उठ उठपटक चल ठीक आहे त्याचं झालं बोललं, तिथं तुम्ही माणसान देवांचा खेळ करू नका. मग त्या टायमाला तुम्ही नंतर बघा जे मी सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही तिथं केलं तर यज्ञ वगैरे सर्व गोष्टी केल्या तर अन्नदान वगैरे तिथं त्यांचं निवत पाणी वगैरे काय आहे, त्यांना फुटाणे आवडतात, केळी आवडतात, पाच प्रकारची फळं आवडतात, पाच पक्वानाचं जेवण पण आवडतं, तुम्ही त्यांना जे अर्पण करसाल ते ते खातात. मग त्या टायमाला त्यांना मग तो सिंदूर जो आहे तो बाकीच्या ब्राह्मणांनी असो किंवा कोणी तिथं साधक सेवा करणार असो किंवा असो त्यांनी त्यांना सिंदूर तो चढवायचा. पण सिंदूर जो लावणार आहे ज्यावेळेस हनुमंताला जो सिंदूर लावणार तो पायापासून वर चढवायचा तो सिंदूर, कधी पण लक्षात ठेवा. तुम्ही वरती डोक्याला लावसान आणि डोक्यापासून खाली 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 उतरत आणसान असं कधीच लावायचं नाही सिंदूर. पायापासून सिंदूर वर चढवत जायचंय, पण सिंदूर लावताना फक्त श्रीरामचा नामस्मरण असलं पाहिजे. श्रीराम सीताराम, श्रीराम सीताराम किंवा जयराम सीताराम एवढंच असलं पाहिजे. हे तुम्ही नामस्मरण तिथं कुठलं पण करू शकता. आणि मग तो सिंदूर वर चढवायचा. मग त्याच्यानंतर काय तुम्हाला ज्या पद्धतीने पूजा करायची किंवा काय करायची, कोण येणार आरतीला, तिथं आरती वगैरे काय असेल ते सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. मग त्या टायमाला ते दोन दाम्पत्य आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी दोघांनी जायचं, तिथलं ती पूजा झाली की त्या दोघांनी काय करायचं की महादेवाच्या शिवलिंगीवरती जायचं. जे पण दोन दाम्पत्य ज्यांनी उपासना धरली होती ना तिथं शिव तिथं स्थापना करू लागले होते त्यांनी महादेवाच्या शिवपिंडीवरती जायचं. शिवपिंडीवरती गेल्यानंतर तिथं पंचामृतांनी त्यांचा अभिषेक करायचा, त्यांना अखंड बेलपत्र व्हायचे, त्यांना अखंड बेलपत्र वगैरे त्यांना व्हायचे. पण मंदिरात जाताना नंदीची आज्ञा घेणं विसरू नका, ठीक आहे. मग त्या टायमाला तिथं जाऊन बेलपत्र वाहून तिथं महादेवाची पूजा करायची दोन्ही दाम्पत्यांनी. आणि त्या टायमाला तिथं महादेव पार्वतीचं मग तिथं त्यांनी आरती करायची. एक गणेशाची आरती करायची, एक माता पार्वतीची जी आरती आहे देवीची आरती करायची आणि एक महादेवाची आरती करायची. लक्षात ठेवा, गणेशाची आरती झाली की महादेवाची, महादेवाची आरती झाली की देवीची आरती करायची. एवढी आरती तुम्ही करून घेतली की तिथून आल्यानंतरून तुम्ही घरी जाऊन व्यवस्थितपणे उपास तुम्ही सोडू शकता. पण ही जर ज्या दाम्पत्याकडनं ही विधी पूर्ण होईन, अरे बापरे, तिचं इतकं खतरनाक उज्ज्वल भविष्य राहीन की तुम्ही ते विचारसुद्धा करणार नाही. कधीच जीवनात कशाची अडचण येणार नाही, कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. आणि कुठपर्यंत कमी पडणार नाही हे लक्षात ठेवा, जोपर्यंत ती दोघं नवरा बायको एकमेकाच्या प्रेमाप्रती, विश्वासाप्रती, सर्व गोष्टींप्रती एकनिष्ठा आहे तोपर्यंत. दोघांपैकी कुणीचं पण विश्वास डगमगला किंवा काय झालं किंवा दुर्बुद्धी सुचली किंवा दूर रस्त्याला गेले निघून किंवा काय केलं निघून, दोघांनी प दोघांनाही जर पतिधर्म पतिव्रताचं पालन कोणी केलं नाही, तो पुरुष असो किंवा स्त्री असो, दोघांसाठी लागू आहे, तर मग नाही तुमची काहीच प्रगती होणार. पण तुम्ही जर एकमेकाप्रती तुमचं प्रेम राहणं, तुम्ही विश्वास ठेवत राहणार, तुम्ही प्रेमच करत राहणार शेवटपर्यंत, शेवटपर्यंत तुमच्याला कधीच अन्नधान्याची कधीच कमी पडणार नाही, ना कुठल्या पैशाची कधी जीवनात कमी पडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करावी लागेल जर ओरिजिनल जर तुम्हाला हनुमानची स्थापना करायची असेल तर, हे लक्षात ठेवा. मग बाकीचं तिथं काय ते अन्नदान वगैरे करतात ते ब्राह्मण लोक, मग तुम्हाला कसं वाटतं किंवा काय नाही हे तुम्ही स्वतः ठरवा, ठीक आहे. ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी करू आदेश, अलख पुरुष नारायण करू आदेश.